hutaatma bhai kotwal व hutaatma hiraji patil यांच्या बलिदान दिनानिमित्त siddhagad येथे देशभक्तीपर कार्यक्रमाचे आयोजन. हुतात्मा वीर भाई कोतवाल व हुतात्मा वीर हिराजी पाटील यांच्या बलिदान दिनानिमित्त siddhagad स्मारक समिती मुरबाड यांच्या वतीने मुरबाड तालुक्यातील ऐतिहासिक siddhagad येथे विविध देशभक्तीपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा कार्यक्रम उत्साहात साजरा केला जाणार असून हे कार्यक्रम एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळपासून दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळपर्यंत पार पडणार आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग घेतलेल्या hutaatma hiraji patil व hutaatma bhai kotwal यांना दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी पहाटे सहा वाजून दहा मिनिटांनी siddhagad येथील डोंगराच्या कपारीत ब्रिटिशांनी केलेल्या गोळीबारात वीरमरण आले होते. त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करण्यासाठी दरवर्षी याच वेळी या स्थळी krantijyot प्रज्वलित करून श्रद्धांजली अर्पण करण्यात येते. hutaatma bhai kotwal यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी कोतवाल दस्ता स्थापन करून वीज वाहक खांब पाडणे, रेल्वे रूळ कापणे यांसारख्या क्रांतिकारक कार्यांद्वारे ब्रिटिश सत्तेला हादरवून सोडले होते. ब्रिटिशांविरुद्ध संघर्षात दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी siddhagad येथे भाई कोतवाल व हिराजी पाटील हे दोघेही हुतात्मा झाले. स्वातंत्र्य सैनिक हरिभाऊ भडसावळे यांनी या ऐतिहासिक स्थळाचा शोध घेऊन एकोणीसशे सेहेचाळीस पासून येथे हुतात्म्यांना आदरांजली वाहण्याची परंपरा सुरू केली. त्या काळात अनेक स्वातंत्र्य सैनिक या कार्यक्रमास उपस्थित राहत होते. आजही दरवर्षी ठाणे, रायगड जिल्ह्यातील शेकडो देशप्रेमी नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. siddhagad हे ठिकाण मुरबाडपासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर भीमाशंकर अभयारण्यातील जंगलात आहे. येथे एक जानेवारीच्या सायंकाळपासून दोन जानेवारीच्या सकाळपर्यंत विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा, समूहगान, पोवाडे, नाटिका तसेच देशभक्तीपर गीत गायन असे विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती siddhagad स्मारक समितीचे अध्यक्ष व माजी आमदार गोटरामभाऊ पवार यांनी दिली. या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून पुढीलप्रमाणे विषय देण्यात आले आहेत. इयत्ता पहिली ते दहावी भाषणासाठी वेळ चार मिनिटे. इयत्ता पहिली ते चौथी भाषणाचे विषय वीर hutaatma bhai kotwal आणि वीर hutaatma hiraji patil. इयत्ता पाचवी ते सातवी आझाद दस्त्याचे शिलेदार आणि क्रांतीवीर गोमाजी पाटील. इयत्ता आठवी ते दहावी स्वातंत्र्य पंढरी siddhagad आणि आझाद दस्त्याची गाथा. ज्युनियर कॉलेज व खुला गट भाषणासाठी वेळ पाच मिनिटे. विषय siddhagad देशभक्तीचे क्रांतीपीठ आणि सिद्धगडचा आदर्श लढा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सिद्धगडावर झालेल्या ऐतिहासिक लढ्याचे सिद्धगडावरील रणसंग्राम हे नाट्यरूप सादरीकरण दोन जानेवारीच्या पहाटे करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी ठाणे, रायगड, पुणे व नगर जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालयांचे विद्यार्थी तसेच स्वातंत्र्यप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. वृत्तसंकलन शिवगर्जना News, Murbad.